आपलं जे स्वप्न आहे ते आज पूर्ण होतंय आणि याचं संपूर्ण श्रेय सचिन दोडके, सायली वांजळे, बाबा धुमाळ आणि दिलीपभाऊ बराटेंना जातं, कारण का सुरुवातीपासून ह्या चौघांनी त्याचा प्रचंड फॉलोअप केला. आणि दिलीप भाऊंनी आधी एक अतिशय सुंदर हॉस्पिटल सर्वसामान्य मायबाप जनतेशी वारज्यात सुरू केलं आणि त्यानंतर सचिन भाऊंनी प्रचंड फॉलोअप करून ह्याही भागात एक उत्तम दर्जाचं हॉस्पिटल व्हावं याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी हा एक खूप आनंदाचा आणि समाधानाचा दिवस आहे, कारण आयुष्यात सगळ्यात मोठी अडचण कधी येते, ती येते जेव्हा आपल्या घरात कोणीतरी आजारी पडतं आणि तेव्हा जी धमछाक कुठल्याही कुटुंबाची होते ती आपण सगळ्यांनीच कधी ना कधी किंवा कोविडच्या काळात तर आपण सगळ्यांनीच अनुभवली आहे. मी स्वतः एक कॅन्सर सर्वायव्हिंग फॅमिलीमधून आलेली आहे. माझ्या वडिलांना एक नाही, दोन नाही, 3 वेळा कॅन्सर झालेला आहे आणि त्यावेळीस पांडुरंगानंतर त्याचं दर्शन मला कोणी दिलं असेल तर त्या डॉक्टरांनी दिलेलं आहे. आणि आज माझे वडील आज आहेत, त्याचं संपूर्ण श्रेय या भारतातल्या उत्तम डॉक्टरांना जातं, कारण डॉक्टरांची ही जी सेवाभावी वृत्ती असते ती कोविडमध्ये तर आपण पाहिलीच, पण साधारणपणे क्लिनिकल डायग्नोसिस म्हणजे टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान खूप असतं. ह्याही हॉस्पिटलमध्ये अतिशय उत्तम तंत्रज्ञान आणि टेक्नॉलॉजी असणार आहे, पण भारताची सगळ्यात मोठी खासियत ही क्लिनिकल डायग्नोसिस आहे. म्हणजे अनेक वेळा आपण आपल्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो की तो आपल्या चेहऱ्याकडे बघूनच आपल्याला सांगतो की तुम्हाला हा आजार झाला आहे, कारण आजकालच्या तंत्रज्ञानामध्ये परदेशात डॉक्टरांना एवढा वेळ नसतो, पण भारतातले डॉक्टर हे अतिशय उत्तम काम करतात आणि अजूनही फॅमिली डॉक्टरची जी प्रथा आहे ती अजूनही आपल्या देशात आहे. आणि ह्या संपूर्ण वारज्याच्या बाबतीत हा एक अतिशय सुंदर हॉस्पिटल होतच आहे, पण त्याबरोबर ही सेवाभावी वृत्ती ही सातत्याने राहील. आज महाराष्ट्र सरकारचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हे काम पूर्ण करण्यासाठी आवर्जून आज हे सगळे उपस्थित राहिले. पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचेही खूप मोठं योगदान या कामात आहे. एकच माझी मागणी महाराष्ट्र सरकारकडे, दोन छोट्या मागण्या खरं तर आहेत की अनेक दिवस इथे नगरसेवक नाही आहेत, त्याच्यामुळे गेले 2-2.5 वर्ष इलेक्शन न झाल्यामुळे आज या भागातल्या सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणाकडे जावं हा एक खूप प्रश्न मोठा त्यांच्याकडे येतो. आणि सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं जे स्वप्न आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी पाहिलं, त्या सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी एक नगरसेवकाचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे नगरसेवक यांचं इलेक्शन आपण जर लवकरात लवकर घेतलं तर या संपूर्ण भागातल्या लोकांना खूप आधार मिळेल. आणि त्याचबरोबर या भागामध्ये ज्या पाण्याच्या टाक्या झाल्या, आपल्याला आठवत असेल की सगळ्यात मोठी पाण्याची टाकी जी झाली ती आमदार रमेशभाऊ वांजळे यांच्या नावाने झाली. तर दुसरी मोठी जी आपण इथे टाकी केली, ज्यांनी स्वतःची जमीन तुम्हाला आणि मला पाणी मिळावं ह्याच्यासाठी मिळाली, ती कैलासवासी हबप सुभाष भाऊ जनार्दन चौधरी यांच्या नावावी व्हावी अशी अनेक स्थानिक लोकांची मागणी आहे. तीही जर सरकारने पूर्ण केली की त्या लोकांनी आपल्यासाठी खूप मोठा त्याग केला आणि आपल्यासाठी 24 तास पाणी हे देण्यासाठी त्यांनी जी जमीन दिली त्याबद्दल त्या सकंड चौधरी कुटुंबाचे मी मनपूर्वक आभार मानते. आज पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकार आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि माझे सगळे सहकारी त्यांनी तो पाठपुरावा करून अतिशय उत्तम असं आरोग्याचं मंदिर आज इथे उभं राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि आपण सगळे सेवाभावी वृत्तीने कुठलाही प्रॉफिटचा विचार न करता आपण इथे हा उपक्रम करूया. आणि महाराष्ट्र सरकारने फक्त त्यांच्या भाषणात एक स्पष्टीकरण करावं, कारण एक वर्तमानपत्रात बातमीसारखी येते की ह्या हॉस्पिटलसाठी महाराष्ट्र सरकारनी त्याच्यात त्यांनी सॉव्हरन गॅरंटी दिली आहे असा एक समज गैरसमज होतोय. त्याच्यामुळे नक्की ती सॉव्हरन गॅरंटी काय आहे आणि त्याच्यामुळे लोकांना जी सेवा मिळणार आहे त्याच्यात तर काही कमतरता होणार नाही, एवढीच ग्वाही द्यावी. आज देवेंद्रजी आवर्जून मुंबईवरनं या कार्यक्रमासाठी आलेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करते पुण्यामध्ये. आणि माननीय मुख्यमंत्री आज त्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होता, ते काही कारणामुळे येऊ शकले नाही, तरी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही DCM आणि महाराष्ट्र सरकारचे मी मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद ताई. यानंतर खडकवासला मतदारसंघाचे आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर आपल्याशी संवाद साधतील.
सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज या ठिकाणी वारजे परिसरामध्ये भव्य दिव्य असं अत्याधुनिक मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल या ठिकाणी सुरू होत आहे. भूमिपूजनाचं ज्यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं ते पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आमच्या सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार सुप्रियाताई सुळे, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर या ठिकाणी हे अत्याधुनिक असं हॉस्पिटल या ठिकाणी सुरू होत आहे. खरं तर 2007 पर्यंत त्यावेळेस पुणे महानगरपालिकेमध्ये 12% हॉस्पिटलच्या जागेमध्ये भव्य असं मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल व्हावं असं ठराव त्या ठिकाणी करण्यात आलेले होते. परंतु त्यावेळेस कोणी त्या ठिकाणी ते ठराव पास न केल्यामुळे खरं तर आपण पाहतो ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं पुणे महानगरपालिकेमध्ये महापौर असतील, उपमहापौर असतील, सभागृह नेते असतील, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन असतील, यांनी एक चांगला निर्णय या ठिकाणी केला की या भागामध्ये असणाऱ्या 2.5 एकर जागेमध्ये खरं तर ही मोकळी जागा या ठिकाणी पडलेली आहे. अशा या जागेमध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल व्हावं यासाठी ठराव मंजूर करून घेतला. खरं तर नगरसेवकांनी प्रयत्न केला असेल, परंतु हे ठराव मंजूर करून घेण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व त्या ठिकाणी असणारे आमचे सभागृह नेते, स्टँडिंग कमिटी चेअरमन यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहतो की या ठिकाणी जे हॉस्पिटल होणार आहे हे 375 जरी त्या ठिकाणी बेड्स असेल, त्यांना जो खर्च आहे तो पुणे महानगरपालिका करणार नाही. नाहीतर आज प्रत्येकजण विचार करणार आहे की एवढं मोठं हॉस्पिटल होत आहे, याला खर्च कोण करणार आहे. तर या सर्वांचा खर्च ही पुणे महानगरपालिका न करता या ठिकाणी याचा खर्च जो कोणी निवेदन ज्याला निवेदा या ठिकाणी मिळालेली आहे तो त्या ठिकाणी करणार आहे. म्हणजे या ठिकाणी असणारा खर्च असेल, परंतु पुणे महानगरपालिकेला वर्षाला या ठिकाणी 1 कोटी रुपये मिळणार आहे. म्हणजे आज आपण पाहतो की ती जी जागा पडीक आहे, कोणताही खर्च न करता पुणे महानगरपालिकेच्या उत्पन्नामध्ये 1 कोटीने या ठिकाणी भर पडणार आहे. आणि हे सर्व होत असताना दादा आमच्या फक्त आता हॉस्पिटलच्या संदर्भात बोलत असताना आमच्या 2-3 या ठिकाणी ज्या काही अडचणी आहेत या भागामध्ये, खरं तर दादा या ठिकाणी जे काही 34 गावं पुणे महानगरपालिकेमध्ये आली आणि त्या गावामध्ये लावणारा 3 पट टॅक्स असेल, परंतु जी गावं येताना जो टॅक्स लावलेला आहे तो कमी करण्यासंदर्भात दादा आपण योग्य तो निर्णय आपण त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये आपण भेटला त्यावेळेस तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल मनापासून तुम्हाला या ठिकाणी आम्ही धन्यवादच देईल की आपण एक चांगला निर्णय या ठिकाणी त्या 34 गावाच्या संदर्भामध्ये घेतलेला आहे. खरं दुसरं असं आहे की साहेब, फडणवीस साहेब, आमची तुम्हाला एक विनंती राहील की या भागामध्ये असणारं जे पोलीस स्टेशन आहे, 2018 साली या पोलीस स्टेशनची स्थापना झाली. 1.5 गुंठ्याच्या जागेमध्ये पोलीस स्टेशन आहे, परंतु त्याच्या बाजूला असणारी 2 एकरची जागा ही या ठिकाणी RMD कॉलेजच्या जवळ असणार, RMD Sinhagad कॉलेजच्या जवळ असणारे एक रिझर्वेशन त्या ठिकाणी आहे. 2 एकरचं त्या ठिकाणी रिझर्वेशन आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या रिझर्वेशनची जागा ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणचं आमचं वारजे पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी पुणे शहराचे पोलीस आयुक्त असतील, यांनी फार प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी इतके प्रयत्न झालेले आहे आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेकडून त्यांना सांगण्यात सुद्धा आलं होतं पोलीस आयुक्त पुणे शहर यांना की तुम्ही त्या ठिकाणी असणारा जे काही मूल्यांकन निधी आहे, जो मूल्यांकन दर आहे तो तुम्ही जर त्या ठिकाणी भरला तर तुम्हाला त्या ठिकाणी ताबा देण्यात येईल. 2022 रोजी खरं तर यांनी सर्व जागेची पैसे भरण्याची पूर्तता करण्यात आली, परंतु आज तोपर्यंत या ठिकाणी ह्या जागेचा ताबा या ठिकाणी पोलीस स्टेशनला मिळालेला नाही. या संदर्भामध्ये साहेब मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या स्तरावर या ठिकाणच्या जागेचे मालक जे मारुती नवले आहेत यांना जर आपण बोलून घेतलं तर हा एक प्रश्न या ठिकाणी सुटल्यानंतर या भागामध्ये शांतता सुव्यवस्था राहण्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्याचा उपयोग होऊ शकतो. दुसरं म्हणजे साहेब सांगायचं झालं की याच भागामध्ये खरं तर कित्येक अशी विकासाची कामं आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. हे या बाजूलाच असणाऱ्या खडकवासलाच्या धरणाच्या खाली बाजूला आपण 5.5 एकरमध्ये ऑक्सिजन पार्क करत आहोत. साहेब आपण त्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिल्यामुळे त्या ठिकाणी ते काम अशा मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामासाठी आपण या ठिकाणी तो निधी दिलेला आहे. आज आपण बोलत असतो की विकसित भारत म्हणजे काय. खरं तर विकसित भारत होण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी खरं तर आपण पाहतो की प्रत्येक गावाला सुलभ शौचालय देण्याचा प्रयत्न केला, पंतप्रधान आवास योजनेमधून घरकुल देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत प्रत्येक महिलाला गॅस देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हे सर्व करत असताना आपल्या गावांच्या वाड्या वस्त्यावर पाणी देण्यासाठी आपण पाहतो की त्या ठिकाणी असणारी पाण्याची योजना आहे की जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक ठिकाणी कितीतरी कोटी रुपये ह्या गावांना प्रत्येक गावांना देण्यात आले. मग अशा प्रकारे चांगलं नियोजनबद्ध विकास होण्यासाठी या ठिकाणी आपलं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त खरं तर मी या ठिकाणी आपणा सर्वांनाच उपस्थितामध्ये आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहिल्या त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले उपमुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीसजी, तसंच विधी लोक मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, खासदार सुप्रिया सुळे, भीमराव तापकीर, जगदीश मुळीक, योगेश टिळेकर, दीपक मानकर, रमेश कोंडे, हेमंत रासने, धीरज घाटे, प्रदीप देशमुख, भगवान पासलकर, दिलीपराव वराटे, दीपाली धुमाळ, प्रदीप धुमाळ, किरण बारटक्के, गणेश बिडकर, वर्षा तापकीर, हर्षदा वांजळे, सायली वांजळे, सचिन दोडके, सचिन दांगट, वृषाली चौधरी, वासुदेव भोसले, शरद बराटे, हरिदास सरवड, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, आपले आयुक्त विक्रम कुमार, तसंच हॉस्पिटलचे अंबर आयादे, श्रीयुत अंबर आयादे, त्यांचे सगळे सहकारी, महानगरपालिका आणि अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, बंधू भगिनी वर्ग, कर्मचारी वर्ग, बंधू भगिनींनो,
पार्टनर त्यांचे सगळे सहकारी, महानगरपालिका आणि राज्य सरकारचा मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या जिल्ह्याचा
आपल्या जिल्ह्याचा राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे आपल्या जिल्ह्यात आले, जिल्ह्यात आलेत, आपल्या सर्वांच्या वतीनं मी देवेंद्रजींचं मनापासून स्वागत.
पालकमंत्री आपल्या शहरामध्ये आलेत, आपल्या शहरामध्ये आलेत, आपल्या मी देवेंद्रजींचं मनापासून स्वागत आज
जवळपास
500 कोटी रुपयाच्या कामांची
500 कोटी रुपयाच्या कामांची भूमिपूजन उद्घाटन एक तर 400 एक तर 400
आपण इथं घेतलेली, आपण इथं घेतलेली, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनच, साक्षीनच आणि बाकीचे चार ऑनलाईन लवकरच लोकसभेच्या निवडणुकीची
तुमच्या सगळ्यांच्या भूमिपूजन झालं, आणि बाकीचे चार ऑनलाईन लवकरच लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल.
आज खरं आमच्याकडे वेळ अतिशय कमी आहे.
आज खरं आमच्याकडे वेळ अतिशय कमी आहे.
की मी बोलत नाही, तुम्ही बोला.
त्याच्यावर दादाही म्हणले की मी बोलत नाही, तुम्ही बोला. आणि
कारण 11 वाजता कारण 11 वाजता महत्वाचा इमारत व्हीसीच्या द्वारे पंतप्रधान
एक महत्वाचा नवीन एकात्मिक टर्मिनल नवीन एकात्मिक टर्मिनल पुणे विमानतळाचं हे व्हीसीच्या द्वारे पंतप्रधान स्वतः करतायत.
आणि जवळपास 14 अन्य विमानतळाचं देखील
आणि 14 अन्य विमानतळाचं देखील प्रकल्पाचं उद्घाटन आहे.
9,800 कोटी रुपयांची आपल्या देशात आणि राज्यामध्ये बांधली गेलेली आहेत.
9,800 कोटी रुपयांची विमानतळं आपल्या देशात आणि राज्यामध्ये बांधली गेलेली आहेत, किंवा टर्मिनल बांधले गेलेले आहेत, त्याचं उद्घाटन आहे.
किंवा टर्मिनल बांधले गेलेले त्याचं उद्घाटन त्यामुळे त्याही कार्यक्रमाला मला अतिशय लवकर जायचंय.
त्यामुळे त्याही कार्यक्रमाला मला अतिशय लवकर जायचंय.
खरं तर 2 वर्षापेक्षा जास्त काळ झाला, महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या थांबल्या, ह्या सुप्रीम कोर्टामुळे सुप्रीम कोर्टामुळे आम्हाला वाटतं आम्ही लोकांच्यातनं निवडून आलेले कार्यकर्ते.
खरं तर 2 वर्षापेक्षा जास्त काळ झाला, महानगरपालिकेच्या निवडणुका थांबलेल्या आहेत. ह्या थांबल्या, ह्या सुप्रीम लोकांच्यातनं निवडून आलेले कार्यकर्ते. आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी.
आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी.
जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, पण सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी याबद्दलचा एक मुद्दा गेलेला आहे.
जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत. पण सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी याबद्दलचा एक मुद्दा गेलेला आहे.
निकाल सातत्याने राज्य सरकार प्रयत्न करतंय की त्याची तारीख लागावी आणि लवकरात लवकर ह्या निवडणुका व्हाव्या ह्याच मताचं महायुतीचं सरकार आहे.
लवकर त्याचा निकाल लागेना. सातत्याने राज्य सरकार प्रयत्न करतंय की त्याची तारीख लागावी. आणि लवकरात लवकर ह्या निवडणुका व्हाव्या. ह्याच मताचं महायुतीचं सरकार आहे.
याची कृपया नोंद आपण सर्व सहकाऱ्यांनी घ्यावी.
याची कृपया नोंद आपण सर्व सहकाऱ्यांनी घ्यावी.
मित्रांनो, आरोग्याचा प्रश्न किती महत्वाचा आहे.
मित्रांनो, आरोग्याचा प्रश्न किती महत्वाचा आहे.
करोनाच्या काळामध्ये उभ्या जगाला कळालं, राज्याला कळलं, देशाला पुण्याला कळलं, देशाला कळलं पुण्याला देखील कळालं.
करोनाच्या काळामध्ये उभ्या जगाला कळलं, राज्याला कळलं, आणि त्या काळामध्ये हॉस्पिटल paramedical staff, paramedical staff, nurses, डॉक्टर्स ह्यांची किती गरज आहे आपल्याला सगळ्यांच्या लक्षात आलं.
आणि त्या काळामध्ये hospital, doctors यांची किती गरज आहे, आपल्याला सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि त्याच्यातूनच नंतर गेले 2 वर्ष नंतर गेले 2 वर्ष हे महानगरपालिकेची मुदत संपल्यावर चंद्रकांत दादा पाटील असतील, मी असेल, देवेंद्रजी असतील, की बाबा कामं झाली पाहिजे, शेवटी निधी मर्यादित आहे.
आणि त्याच्यातूनच महानगरपालिकेची मुदत संपल्यावर चंद्रकांत दादा पाटील असतील, मी असेल, देवेंद्रजी असतील, भीमरावजी असतील, आम्ही सगळ्यांनी, भीमरावजी असतील, आम्ही सगळ्यांनी की बाबा कामं झाली पाहिजे. आणि त्याच्यातून ही कल्पना पुढे आली की आपण एक मल्टी हॉस्पिटल
शेवटी निधी मर्यादित आहे. आणि त्याच्यातून ही कल्पना पुढे आली की आपण एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करायचंय.
मित्रांनो, कदाचित तुम्हाला अशी शंका येईल की हे हॉस्पिटल उभं केल्यानंतर आमचं काय, त्याच्यामध्ये तोही विचार त्याच्यामध्ये तोही विचार राज्य लोकप्रतिनिधींनी केलेला आहे.
मित्रांनो, कदाचित तुम्हाला अशी शंका येईल की हे हॉस्पिटल उभं केल्यानंतर आमचं काय? राज्य सरकारने आणि महानगरपालिकेने सरकारने आणि महानगरपालिकेने केलेला आहे.
375 बेड ज्यावेळेस इथं होणार आहेत, त्याच्यातले 10% बेड्स पूर्णपणे मोफत, 10% बेड्स पूर्णपणे मोफत आणि 6% बेड शासकीय 16% बेड्स हे 16% बेड्स ज्यांची ऐपत नाहीये, ज्यांची ऐपत नाहीये त्याकरता ह्या इमारतीमध्ये ती व्यवस्था ही आपण केलेली आहे.
लोकप्रतिनिधींनी केलेला आहे. 375 बेड ज्यावेळेस इथं होणार आहेत, पूर्णपणे मोफत, आणि 6% शासकीय दराने, अशा प्रकारे दराने, अशा प्रकारे सर्वसामान्यांच्या करता, हे सर्वसामान्यांच्या करता, परंतु त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, परंतु त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्याकरता ह्या इमारतीमध्ये ती व्यवस्था ही आपण केलेली आहे.
त्याच्यामुळं कुणी काळजी करण्याचं कारण नाही.
त्याच्यामुळं शेवटी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही सगळेजण काम करत असतो. आज इतरही अनेक प्रकारची उद्घाटन आणि भूमिपूजन झालेली आहेत, हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, हे हॉस्पिटल करण्याच्या करता मीच अनेक नगरसेवकांना इथं निवडून आणलंय, काहींनी चंद्रकांत दादांनी निवडून आणलंय, म्हणजे दोन्ही दादांनीच लोक निवडून आणलेली, बाकी कुठे आलेलं नव्हतं. एक तो भाजपचे तरी दादा असू द्या किंवा राष्ट्रवादीचा तरी दादा असू द्या, आणि ह्याच्यातून त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्या काळात कुणालाच हे रेटलं नाही. आता मी बोर्ड बघितले, 10 वर्ष 7 वर्ष काही नाही, हे मी खरं बोलतो. त्याच्यामध्ये 2 वर्षात आम्ही शेवटी काय ठरवलं, मी देवेंद्रजींना म्हणालो, देवेंद्रजी आपल्याला एक करायचंय, आपल्याला मर्यादित प्लॅन आहे. मग देवेंद्रजी म्हटलं की आपण असं करू, मल्टी स्पेशालिटीचा विचार करू, आणि त्याच्यातनं हा विचार पुढे आला. तो दादांनाही आवडला, तो मलाही आवडला, तो भीमरावजींना पण आवडला, आणि त्याच्यातून आता इथं चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल उभं राहत आहे. मित्रांनो, आपल्या एकंदरीत ह्या 2 वर्षात नुसतं हेच नाही, वारज्याच्या बरोबर चंद्रकांत दादा पाटील, तुम्हाला माहिती असेल, तुमच्याही मतदारसंघात बाणेरला आपण एक हॉस्पिटल करतोय. देवेंद्रजी, असंच आम्ही हॉस्पिटल करतोय. ते तर किती बेडचं आहे? 550 बेडचं आहे, पण त्याच्यात पण गरिबाच्या करता आरक्षित ठेवलंय, त्याच्यात पण शासकीय खर्चाने ठेवलंय. त्याच्यावर तुम्ही काळजी करू नका. आम्ही 30-30 वर्ष समाजकारण राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत, आणि त्याच्यामुळं हे बारकाईनं गोरगरीब समाज, दुर्लक्षित समाज ह्याकरता काय केलं पाहिजे हा सगळा विचार करून आपण हे निर्णय घेतलेले आहेत. जाता जाता भीमरावांनी एक मुद्दा काढला 34 गावांचा. मध्ये मी आणि चंद्रकांत दादांनी याची बैठक घेतली होती. देवेंद्रजी गोविंदराजला मी गुरुवारी रात्री एक मीटिंग केली आणि त्याच्यामध्ये आपण शास्तीकराच्या बाबतीमध्ये जो पिंपरी चिंचवडला निर्णय घेतला त्याची कॉपी पण माझ्याकडे आहे. तशा पद्धतीनं आम्ही विक्रम कुमारांना सांगितलं की ते सगळं शास्तीकराचं सध्या थांबवा, लोकांना त्रास देऊ नका, वसुली करण्याच्या भानगडीमध्ये आत्ता लगेच पडू नका. त्या संदर्भात महायुतीचं सरकार, एकनाथराव शिंदे, मी, देवेंद्रजी, चंद्रकांत दादा पाटील, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढतोय. यदा कदाचित आचारसंहिता लागली तर मी तुम्हाला सांगतो, ती आचारसंहिता संपल्यानंतर तशा प्रकारचा GR एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी आणि चंद्रकांत दादा पाटील हा काढू आणि शास्त्रीकराचा जो काही एक ऐरणीवर मुद्दा आलेला आहे त्याच्यातनं पण मार्ग काढून देऊ. आपण काळजी करू नका. कुणी काही आणखी निवडणुकीच्या निमित्तानं सांगतील काही ते खरं नाही. शेवटी सरकार इथं आपलंच आहे, आपणच तिथं काम करणार आहोत आणि त्याच्यातनं प्रश्न सोडवणार आहोत. मगाशी बोलत असताना एक भीमरावनी सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काय काय कामं चाललेली आहेत देशामध्ये. मी एवढंच जाता जाता सांगतो, जनते हो, आता तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचंय, एवढाच आपला सगळ्यांचा निश्चय आहे. एवढी खुणगाठ मनाची बाळगा आणि ह्या सगळ्या विकास कामाला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती की आपण सगळ्यांना संबोधित करावं.
पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध विकास कामाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ज्यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी पार पडला ते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आणि पुणे जिल्ह्यातील आमदार आणि माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे, या भागाचे लोकप्रिय आमदार श्री भीमराव अण्णा तापकीर, ऑनलाईन उद्घाटनाकरता ऑनलाईन आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमदार सुनीलजी कांबळे, आयुक्त विक्रम कुमार, मंचावर उपस्थित धीरजजी घाटे, योगेशजी टिळेकर, जगदीशजी मुळीक, हेमंतजी रासळे, वर्षाताई तापकीर, वृषालीताई चौधरी, हरिदास चरवड, दिलीपजी बराटे, त्याचप्रमाणे दीपालीताई धुमाळ, श्री भगवान पवार, श्री गणेश बिडकर, श्री सुशील मेंगडे, श्री सचिन दांगट, ज्यांनी हा सगळा कार्यक्रम घडवून आणला ते श्री अंबर आयरे आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या भागामध्ये एका अतिशय चांगल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे, भूमिपूजन होत आहे. खरं म्हणजे हे जे काही हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे, हे याचं जे फायनान्सिंग आहे, मला असं वाटतं की देशामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचं फायनान्सिंग करण्यात आलेलं आहे.
मला आठवतं की अंबर आयदे माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला त्या काळामध्ये असं सांगितलं होतं की आम्ही जर्मनी आणि नेदरलँड्स यांचं संयुक्त फायनान्सिंग करून अशा प्रकारचं हॉस्पिटल बनवू शकतो. त्यानंतर विक्रम कुमारांची चर्चा झाली, पण खरं सांगायचं तर त्यावेळेस मला देखील असं वाटत होतं, कारण मल्टीनॅशनल फायनान्सिंग एजन्सीज खूप येतात, पण अनेक वेळा नुसत्या चर्चा होतात, वर्षानुवर्ष चर्चा चालतात, त्यामुळे हे नक्की होऊ शकेल का? परंतु ते प्रकरण सगळं पुढे गेलं. त्यावेळी सुप्रियाताई आम्ही स्पष्टपणे त्यांना सांगितलं की there can be no sovereign guarantee, आम्ही सॉवरेन गॅरंटी देऊ शकत नाही. आणि त्यामुळे हा पहिला प्रकल्प असा आहे की मल्टीलॅटरल फायनान्सिंग आहे, पण त्याच्यामध्ये सॉवरेन गॅरंटी एका पैशाची देखील देण्यात आलेली नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन या प्रकल्पाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर दादांनी आम्ही सगळ्यांनी मिळून ज्यावेळेस त्याचं डिस्कशन केलं आणि त्यावेळेस याचे रिस्क कोण कव्हर करेल, तर त्यावेळेस नेदरलँडची गव्हर्नमेंटची इन्शुरन्स कंपनी समोर आली आणि त्यांनी सांगितलं की या प्रकल्पाची 99% फायनान्शियल आणि पॉलिटिकल रिस्क ही आम्ही कव्हर करतो. म्हणजे हॉस्पिटल तर या ठिकाणी होणारच आहे, पण दुर्दैवाने काही कारणाने जर ते हॉस्पिटल होऊ शकलं नाही, अर्धवट राहिलं, तर त्याचा बोजा हा महानगरपालिकेवर नाही आहे. अशा प्रकारची एखादी दुर्दैवी घटना घडली तर ते सगळे पैसे नेदरलँडची एजन्सी ही त्या ठिकाणी जे काही बँकर आहेत त्यांना परत करणार आहे. म्हणजे मला असं वाटतं की अशा प्रकारचं विन विन फायनान्सिंग यापूर्वी कुठल्याही प्रकल्पाला देशात झालेलं नाही. अशा प्रकारचं हे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातनं हे फायनान्सिंग या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे मला आठवतं त्यावेळेस आपले हेमंत रासने असतील किंवा सगळे आपले जेव्हा महानगरपालिकेची आपली समिती होती त्यावेळेस त्यांच्याशी पहिल्यांदा डिस्कशन झालं होतं आणि विक्रम कुमारांनी ते अतिशय वेगानं पुढे नेलं. नंतर दादांनी आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला मदत केली आणि आज हे हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे. स्टेट ऑफ आर्ट हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलला मॅक्झिमम इक्विपमेंट जे आहेत हे नेदरलँडनी त्या ठिकाणी अप्रूव्ह केलेले अशा प्रकारचे इक्विपमेंट्स आहेत, जे वर्ल्ड क्लास अशा प्रकारचे ग्लोबल इक्विपमेंट्स हे आपण या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी देतो आहोत. आणि हे सगळं करत असताना मला सांगताना या गोष्टीचाही आनंद वाटतो की रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे? 1.25, 1.25% केवळ रेट ऑफ इंटरेस्ट आहे. म्हणजे ज्यावेळी अशा प्रकारच्या प्रकल्पांना आपल्या देशामध्ये 11 आणि 12 टक्क्यांनी रेट ऑफ इंटरेस्टनी पैसा घ्यावा लागतो, कारण रेट ऑफ इंटरेस्ट वाढला तर अर्थातच त्याचा बोजा हा कन्झ्युमरवर पडतो, त्यामुळे त्यांना जास्त पैसे द्यावे लागतात. केवळ 1.25% रेट ऑफ इंटरेस्ट अशा प्रकारे हे या ठिकाणी लोन मिळालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे पहिलं मॉडेल आहे आणि हे मॉडेल यशस्वी झाल्यानंतर पुढे अनेक असे मॉडेल पुण्यामध्ये आपल्याला तयार करता येतील, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी तयार करता येतील की ज्यामध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आरोग्य सेवा आणि परवडणारी आरोग्य सेवा. आत्ताच अजितदादांनी ज्या प्रकारे सांगितलं की 16% बेड्स असे आहेत की ज्यातले 10% पूर्ण मोफत आहेत, 6% CGHSच्या रेटने आहेत आणि ओव्हरऑलही जे रेट्स आहेत याच्यावरचं जे काही आर्थिक बर्डन आहे हे कमी असल्यामुळे या ठिकाणी ते रेट्स कमी राहणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारचं हे मॉडेल तयार झालेलं आहे आणि पहिलं मॉडेल हे वारजेला तयार होत आहे, म्हणून आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या भीमराव अण्णांनी या ठिकाणी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण त्यांनी एक मागणी केली आहे पोलीस ठाण्याची. भीमराव अण्णा, मी तुम्हाला आजच आश्वस्त करतो की तात्काळ ती जागा विक्रम कुमारजी द्या आम्हाला, तुम्ही त्याच्यावर रिझर्वेशन आहे त्यामुळे ते तुम्ही हँडओव्हर करा. मी प्रायोरिटी लिस्टमध्ये टाकून त्या ठिकाणी आधुनिक अशा प्रकारचं चांगल्यात चांगलं पोलीस स्टेशन हे तयार करण्याच्या संदर्भातले आदेश त्या ठिकाणी देतो आणि निश्चितपणे एक चांगलं पोलीस स्टेशन या भागामध्ये आपण करूया. मला असं वाटतं की दादांनी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर सांगितलेल्या आहेत. आज आनंदाचा दिवस हा देखील आहे की आपल्याला माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते आपल्या विमानतळाचं उद्घाटन आज या ठिकाणी करायचं आहे, विस्तारित विमानतळाचं उद्घाटन करायचं आहे. त्यामुळे मी अधिक काळ घेणार नाही, पण सुनील कांबळेंचं देखील अभिनंदन करतो की त्यांच्याकडे भरपूर पाठपुरावा करून त्या जमिनी मिळाल्या आणि आज त्या ठिकाणी देखील रेल्वे उड्डाण पुलं होत आहेत, ज्यामुळे ट्रॅफिक सीमलेस त्या ठिकाणी चालू शकेल. मी आज एवढंच सांगतो की पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा पुण्याचा NMRDAचा परिसर असेल, हा सगळा परिसर हा एक प्रकारचं महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन आहे आणि म्हणून या परिसराच्या विकासाकरता आम्ही सगळे पूर्णपणे या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आणि निश्चितपणे आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील किंवा आपले पालकमंत्री अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये या भागाच्या विकासाकरता जे जे करण्याची आवश्यकता आहे ते राज्य सरकार निश्चितपणे करेल, एवढंच आपल्या सर्वांना मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. इथं येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करणारं हे पुणे शहर आहे आणि आज माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली वेगानं विकसित होत आहे. मी सर्व प्रमुख पाहुणे, मान्यवर पाहुणे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पाहुणे आणि इथं समोर उपस्थित असलेले अनेक मान्यवर पाहुणे आणि आपल्या सगळ्यांचं आयोजकांच्या वतीनं मनापासून.